मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज आहे ना आर्याचा काही ठिकाणी स्टँड मस्तपैकी होता. जेव्हा निकी आणि अरबाजचं थोडंसं खुल्लम खुल्ला प्यार करेंगे याच्यावरती आर्याने जो काही स्टँड घेतला, मला ॲज अ थर्ड पर्सन मला जर आवडलं नाही तर मी नक्कीच बोलेन. इथे जो काही स्टँड घेतला तो खरंच भारी होता. पण काय होतं की तिच्याबरोबर तिचे टीममेट उभे राहिले नाही, त्यामुळे थोडीशी तिने माघार घेतली, तर हे भारी होतं. यानंतर थोडंसं नॉमिनेशन टास्कमध्ये थोडासा विचार करायला पाहिजे होता की बघ आर्या, पहिल्यांदा तुला जान्हवीने नॉमिनेट केलं, त्यानंतर तू थेट जाऊन इरिनाला नॉमिनेट केलं दुसऱ्या राऊंडमध्ये. तू तेव्हा थोडासा विचार करायला पाहिजे की आपल्याच माणसाकडे म्हणजे पॅडीदादाकडे जान्हवीचा फोटो आहे, त्यामुळे तू पहिल्यांदा पॅडीदादाला पाठव की पॅडीदादा तू पहिल्यांदा नॉमिनेट कर, तिने मला नॉमिनेट केलं की नाही, हे थोडंसं तू कन्व्हिन्स करायला हवं होतं. पण इथे अभिजित पण जात होता की जाऊ दे, अभिजितला त्याने एक स्टँड घेतलेला की मला त्या वैभवला नॉमिनेट करायचं आहे म्हणजे करायचंच आहे. हे तुमचं थोडंसं डिस्कशन होतं, तरी पण तू जाऊन पहिल्यांदा ते इरिनाला नॉमिनेट करतं, तर ही गोष्ट तुझ्या टीम मेंबरला खटकली आणि खटकण्यासारखीच होती. यानंतर बरेच जण समजवण्याचा तुला प्रयत्न करत होते, मात्र तू अजिबात समजत नव्हतीस. तर ह्या थोड्या फार गोष्टी आहेत ना, या आर्याने थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. जर इथे तिने इरिनाला नॉमिनेट केलं नसतं तर अजून कुठला तरी सदस्य टीम एचा नॉमिनेट झाला असता, असं ते लोक प्लॅनिंग करत होते. एकांशी असं वाटतं की आर्याचा निर्णय चुकलाय, पण असं वाटलं की यार इरिना रुदाकोवा आहे ना, हिचं बिग बॉसच्या घरामध्ये सध्या काहीच काम नाही आहे, ती गेली तरी चालेल. मग असं वाटतं की बरं झालं, चला आर्याने एक निरुपयोगी सदस्याला नॉमिनेट केलं आणि तोच कदाचित या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाईल. काय वाटतं तुम्हाला, आर्याने योग्य केलं का? बाकी हा नॉमिनेशन टास्क झाल्यानंतर आर्या ज्या पद्धतीने निकीला भिडत होती आणि त्यानंतर जान्हवीला जे काही भिडत होते ना, ते अगदी भारी होतं, फनी होतं पण भारी होतं. आता याच्यामध्ये बघा, आर्या उगाचच निकीची खोड काढताना दिसत होती. म्हणजे असं होतं ना की आर्याचं बघ आमचे म्हणजे अंकिताची कॅप्टन्सी जेव्हा होती तेव्हा निकी उगाचच काड्या करत होती, हे फेकून देत होती, ते फेकून देत होती, उगाचच काही ना काही करत होती. तर तसा प्रयत्न आज आर्याने केला की आता तुझ्या कॅप्टन्सीत आम्ही म्हणजे मी करेन, आणि हे खुल्लम खुल्लं तिने सांगितलेलं अरबाजला की मी नक्की हिला भिडेन. तसं तिने प्रयत्नही केला. जे काही तिच्या बेडवरती असलेला ब्लँकेट तो उचलून इकडे तिकडे करणे, मग ती जान्हवी मध्येच आली. जान्हवीची आणि तिची जबरदस्त बाचाबाची झाली होती. बघा, जान्हवीने पहिल्यांदा हाताला धरून तिचे चिमटे काढले, त्यानंतर हिने पण चिमटे काढले. आता याच्यावर समाधान जान्हवीचं झालं नाही तर अक्षरशः तिला धक्का देत होती, शिवी पण दिली. फार विचित्र आहे ती जान्हवी, बापरे.
शिवी वगैरे एवढी दिली, त्यानंतर तुला फाडून टाकी, तुझ्या दम नाही, आणि त्यानंतर धक्का देत ती पुढे निघून गेली. बिग बॉसने बघितलं की यार आता ह्या दोघींच्या पकडणार आहेत, त्यामुळे लगेच बिग बॉस बोलले की तुमची ही जी काही मस्करी मस्करी चालू आहे ना, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हिंसा होणार आहे. बिग बॉस समजून गेले की चला या दोघांना बाजूला करूया. त्यानंतर ह्या दोघी बाजू झाल्या. इथे सगळे गेल्यानंतर ती आर्या आतमध्येच होती, बेडरूममध्येच. तेव्हा इथे एंट्री होते ती म्हणजे वर्षाताईंची. वर्षाताई इथे सांगत होती की हा जो बास्केट आहे कपड्याचा किंवा शूजचा, हा कोणाचा आहे, असं काहीतरी त्यांचं संभाषण होतं. आणि हा जो काही शूजचा बास्केट इथे पडलेला होता तो निकीचा होता. आता याच्यावरतीच ह्या दोघी पण म्हणजे वर्षाताई आणि आर्या हे भाष्य करत होते. परंतु ही जी कळ लावी आहे ना, कोण, जान्हवीताई, ही थेट त्या निकीला जाऊन सांगते की बघा तुझ्या विरुद्ध वर्षाताई त्या आर्याला भडकवते, म्हणजे कारण नसताना. आणि ही जान्हवीचा हाच विचित्र स्वभाव आहे आणि तिने काडी लावली. आणि ज्या पद्धतीने ती निकी पुन्हा एकदा जाऊन वर्षाताईंना नको नको ते बोलायला लागले. बघा हीच जान्हवी आहे ना, जिने तिकडे पॅडीदादाला शब्द दिला होता की मी वर्षाताईंबद्दल चुकीचं बोललेले, त्यामुळे मला त्या भाऊच्या धक्क्यावरती खूप पडली, त्यामुळे मी आता वर्षाताईंच्या नादी लागणार नाही आणि तुम्हाला पण शब्द देते की आता मी पुढे तुमच्या विरुद्ध सुद्धा बोलणार नाही आणि ताईंच्या विरुद्ध सुद्धा बोलणार नाही. पण इथे आख्या विख्या आणि व्याख्या जान्हवी परत वोकावोकी सुरुवात, परत कारण नसताना वर्षाताईंचं नाव घेतलं, पण वर्षाताईंनी आहे ना जबरदस्त तिला शब्दामध्ये पकडलं आणि चांगलंच आपटलं. वर्षाताईचं असं म्हणणं होतं जान्हवीबद्दल की तुझं असं मत आहे की मी आर्याला भरवलं, मी काय असं भरवलं. यामध्ये आता जान्हवीला कळतं, नाही नाही वर्षाताई मला त्या काचेतनं असं दिसलं की तुम्ही तिला काहीतरी सांगताय. अगं पण तू ऐकलंस का मी काही सांगितलं ते? आणि हा जो बास्केट आहे हा कोणाचा आहे? तर ते बोलते निकीचा. मग तुम्हाला कळायला पाहिजे ना, तुम्ही कॅप्टन आहेत ना, मग हा बास्केट व्यवस्थित ठेवायचा की नाही ते तू तिला सांगणार नाही, पण मात्र ह्या ज्या काही चुका आहेत कारण असताना ते तू सांगते. आणि मी हे कधी सांगितलं, खोटं खोटं वागू नको. आता हे आर्याला मी कधी सांगितलं हे तू मला सांग. नाही नाही वर्षाताई तुम्ही मोठे आहे, तुम्ही नेहमीच सांगता ना की मी मोठी आहे, मी समजूतदार आहे, मी तिला समजवणार. अगं बाई कुठचं कुठे घेऊन जाते तू? तू आता कळ लावली की नाही वर्षाताईंची की वर्षाताई आर्याला भडकवते, तर त्याच्याबद्दल बोल ना. मग तुम्ही मोठे आहात, तिला तुम्ही समजवाल, तुम्ही सिनियर आहात, तुम्ही नेहमीच सांगता, मग आता तिला समजवा.
काय ही बाई म्हणजे खरंच ती जान्हवी आहे ना, एक डोक्याला याप आहे, मोठा व्याप आहे ती डोक्याला. आणि फार विचित्र शिव्या वगैरे देत होते आणि त्या कॅमेऱ्यामध्ये येऊन सांगते की मी तिला असं करेन तसं करेन, फाडेन आणि अमुक करेन तमुक करेन. अरे बाबा थंड घे जरा, थंड घे. भाऊचा धक्का अजून यायचा आहे, तुम्हाला बरेच धक्के मिळणार आहेत. ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांची लायकी काढता, आता पण आज पण लायकी काढताना दिसत होती, पण तिचा चेहरा कधी पाहण्यासारखा होता माहिती आहे का? नॉमिनेशनच्या शेवटच्या राऊंडमध्ये जेव्हा तो अरबाज दटून राहिलेला ना की मला नॉमिनेट करायचंच आहे पॅडी दादाला, आता पॅडी पण तिथे मग उभा होता, मी सुद्धा त्या जान्हवीला नॉमिनेट करेल, तेव्हा जान्हवीचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. मी नॉमिनेट झाले तरी चालेल पण तुमच्यामध्ये भांडणं नको. <laughs> थोडंसं घाबरणं गरजेचंच आहे. काय माहिती आहे का, हिला अजून घाबरणं काय असतं हे माहिती नाही आहे. या भाऊच्या धक्क्यावरती ती नक्कीच घाबरेल अशी आशा अपेक्षा आपण ठेवूया. आणि बिग बॉसच्या घरामध्ये जान्हवीताईचा गेम तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आज आर्याचा तुम्हाला गेम कसा वाटला, फेअर वाटला, अनफेअर वाटला, चांगला वाटला, वाईट वाटला, हे सगळं कमेंट्समध्ये सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.